काहीतरी लागलाय. अयो बाप, चिंबोराची साईज बघता तुम्ही,
100% 2 किलो होईल.
तुम्ही शिंगरू बघताय त्याचा समोर. आम 25 ना बघा तुम्ही साईज. शिंगरू दाखव रा. शिंगरू माव नाही.
एके चिंबोराचं भेटलं. नमस्कार मंडळी, मी Ganesh Koli पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. मंडळी बघताय एलिफंटाचा अद्भुत नजारा. आजचा एक धंदा युनिक असणार आहे, आजची व्हिडिओ युनिक असणार आहे. आताच मला माहिती नाही काय भेटेल, पण जे भेटेल ते जर भेटला तर काम 25 होणार आहे. आजची तीत नवादीस बीज, पाण्याची हाईट आज जाम आहे, हायटाईड आहे. आज पाण्याची हाईट असणार आहे जवळजवळ 4.90. त्याच्यामुळे हा दिवस महिन्यातून एखादा दिवस येतो, त्याच्यामुळे हा दिवस मी मिस करणं म्हणजे मुश्किल काम आहे नाही सगळं. तर बघू काय भेटतंय आज, जे भेटेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर आज आपण आलो आहेत भालावर आणि भालावर आपण फिरायला केली आहे सुरुवात.
नवीन लोकेशन, नवीन भाल.
भालावर फलीवर जाऊन व्हिडिओ बनवायची म्हणजे जाम मेहनतीचा काम. जे लोक जातात त्यांना माहिती आहे की भालावरची परिस्थिती काय असतं.
भालावर गार जास्त आहे,
भालावर गार समजा आहेच, पण भालावर नंगी पण लागलेली नाही, कुठं वाघील पण दिसत नाही. भरपूर फिरून झाला पण अजून वाघील कुठं दिसली नाही लागलेली. एकदम प्लेन भाल आहे.
असं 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 पूर्ण भाल फिरू, बघू काय हावभाव आहे भालाचा. आहे आवरे बघा, चिमोरा बसलेला पण उठलाय. अजून काय नंगी लागलेली काही दिसली नाही. समोर पुरं काहीतरी वाखरलेला दिसतंय, बघू आता जाऊन. आया वाखरलेला आहे, बाबा बाबा जेलाय बाहेर. शपथ ही नंगी लागलेली आहे, पक्का मोठा असेल.
ही कसली मोठी वाघील आहे. तर खली तर जेली बघायला लागेल. भेटला एक ना तर एकच बस होईल. बिल बुंजलाय त्यावर समजायचा का तो जेलाय बाहेर. हे बघ, ही अख्खी नांगी लागलेली आहे. आवरे भागान तो नाचलेला आहे. तर याला शोध घेणंच आहे याचा. लय मोठा असेल, किल्लोच्या वरचा असेल ह्यो. हे बघताय, ही सगळी आवरी नांगी लागलेली आहे. आवरे गण फिरलेला आहे तो. शोध घ्यावा लागेल. कसला ब एकच काम झालेला तो उदावलाय. शोध घेऊ ना आपण पण. हे बघा, ही सगळी त्याचीच नंगी आहे. ही वाघील पूर्ण दिसते ना, ही त्याचीच आहे. इकडे गेलाय चालत. वाघील तर हाय चालत गेलेली. आया बसलाय का बघू. आ काहीतरी लागलाय. अयो बापरे, ओ हो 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 हो, काम 25 आहे, 25 आहे यार. कमॉन, मी आधीच बोललो का पक्का मोठा असेल. पक्का मोठा म्हणजे हिशोबच नाही मोठा असेल न. बघताय समोर साईज, ओ my God, चिंबोराची साईज बघता तुम्ही मित्रांनो, चिंबोराची साईज बघा. कसना आहे तो, म्हणजे काही हिशोबच नाही त्याला. हल्ली असं झाला एका बांधाला मी रशीव नाही आणली, तो पिशवीन ठेवायचा कसा. कसना आयुष्यान सांगते आवरा मोठा भालाव म्हणा कवा नसेल गवळा चिंबोरा. ये चिंबोराची साईज बघताय तुम्ही, हे बघा कसना मोठा आहे तो. 2 किलो सहज होईल सहज, तेवढी जास्त नाही चालला तो. बघा, ओ हो, आवाज कसला येतोय.
बांधू कशी झालेली याला, बांधायला काहीच नाही आणला. उठ उठ चल उठ अरे राजा उठ आता. कसना तो शिंगरू तरी कशाला आहे, आता बांधू कशाशी? खतरनाक आहे, खतरनाक म्हणजे काय सांगू आता मी याला, शब्दच नाही आपल्याकडं. चिंबोराची साईज बघताय तुम्ही, म्हणजे पहिल्यांदा भालावर एवढा मोठा चिंबोरा भेटला आहे, त्याची असली साईज. <laughs> चला जास्त खेळून फायदा नाही. गजब मोठा, गजब मोठा चिंबोरा आहे. तनशी उठला, नशीब भेटला, नशीब. अजून पुरं थोडीशी जागा दिसते म्हणा. चावला ना तर आणशी डायरेक्ट हॉस्पिटल न्यावं लागेल. कांबीचे मोठा आहे माझे शिंगरू बघा तुम्ही, शिंगरू बघताय त्याचा समोर. पण हल्ली प्रश्न असा झाला का त्याला बांधायचा कसा, शिंगरा मावत नाही आता. हे बघा गजब साईज आहे, गजब साईज आहे, गजब साईज आहे. शिंगरा हाताने मावत नाही, करशील काय? आई शपथ. दोन किलो, 2 किलो. बांधू कसा आता याला? चिंबोरा बघा ना, चिंबोरची साईज बघा, माझा हात कौसा दिसत असेल त्याच्या समोर. हे बघा साईज बघा चिंबोरची साईज बघा, दिसत असेल तुम्हाला किती मोठा आहे तो. <laughs> काम 25 ना, काम 25 आहे. आवरा मोठा चिंबोरा पर्यंत काय हिशोबच आहे का, विषयच नाही काय. बांधायला धागाने भेटला, मग काय केलं बघा, पिशवी भेटली, तो बसलेला त्याच्या खालीच पिशवी होती. मग पिशवीस जरा फारली, लांब केली पिशवी जरा, कारण त्याची साईज लईच मोठी आहे. हे बघा पिशवी बांधली, पिशवीशी बांधलाय बघा. चला पुढं तिकडं एक दिसतंय, तिकडं जाऊन बघू. चला आता दुसरीकडं एखादा काही भेटते का बघू. चला तिकडं हाय अजून एक दिसते वाकर, दोन तीन ठिकाणी वाखरलेला आहे या. यान काय बसलेली नसेल कारण ही जुनी आहे, ही जुनी वखरलेली आहे. चांगली पाहिजे, नवीन पाहिजे, लेटेस्ट. आहे एक जर आहे काहीतरी वाखरलेला पुन्हा आहे. ही वरी लागत गेलेली आहे. तसा तसा त्यांशी त्यांशी तसा फेरी मारू असा न जाव. शे, शे, शे. पाणी आला, काही नाही. हात घातला म्हणजे विषय संपला ना. काय काय पुरं बघू पटकन. पाणी बेकार पास आहे कारण भालू उथल आहे ना. हाया पुण्य बसला र, वाखरला आणि पळाला. हे बघ, आया वाखरला, तया समोर तया वाखरला नजेला. यो बघ, यो कोणाचा आहे आता? माकली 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 बघा. <laughs> हे सीझनला माकली चालेल खरं. <laughs> मी करते किलशी टोलका काय असेल ते भलताच टोलका निघाला. बघ कशी चिखलान घुसते लगेच. बघा आता माकल्यांचा सीझन खपला आहे एकदम खलास, कारण कडक उन्हाळा आला आहे तरी माकली. हे बघा, हे बघा माकली, उन्हाळा आला आहे तरी पण माकली. काय बोलशील आता, उलटी करीन, भेंड उलटा केला का माकली खपली, खलास. 2 मिनिटांनी फिनिश होईल ती. जाऊ पुढं पुढं, परतीचा रस्ता लय गारा आहे या.
चला आता पाणी भरला, आता जाव वरती सुक्यावर.
बांधलंय बघ नशी.
पिशवी शिवणलाय, यो रेकॉर्ड झालाय. पिशवी चावू नको बाबा. हे बघ चिंबोरा, बघ चिंबोरा, काय पद्धत आहे का नाही. साईज <laughs> दाखवते, खोलून दाखवते, कारण त्याला आपला बांधाचा आहे.
शिंगरू बघ.
कसं नाही नाही बरे ना भाई,
हो. सवाल आहे का पिशवीशी बांधलाय.
रेकॉर्ड झाला ना. आता भालावर काही नेला नाही, पटकन गेलो मी, विसरलो नेवाचा. बांधलाय बघ कसा, म्हणजे शिंगरांची नाही घातली, शिंगरांची घातली त्यावर चावल ना शिंगरू घालील ना, मग शिंगरांची नाही घातली.
हम्म. हा.
हे बघ कशी घातली वर्षी शिंगराचे.
हा.
हे बघ भाई, ते चावल.
ए बाबा चावला. हा सोडला.
यो <laughs> यो बघ डगर उचलला बघ.
डगर उचलला त्यांनी.
चले ए महाराजा, डगर जेवून काय आता कसना आहे बघ.
शिंगरू बघतो.
हे बघ,
डगर चोर नाही तो चोरला. ती पिशवी धरल आता.
यो बघ कसली साईज बघा तुम्ही, साईज. शिंगरू दाखव रा, शिंगरू माव नाही. यो खाली बघ बाबा बा, आता जाग आली त्याला, बांधा घेतला ना, सोरला ना. एकूच भेटला, पण सांगते ना काम 25 डायरेक्ट खलास. म्हणजे बस वाटला की नाही भेटला दुसरा चालेल, एक भेटला तरी काम 25. व्हिडिओ पण कडक झाली. किती भेटता आणि त्याचं किती किलो होतं आहे तर वजन करून दाखवेन, पैसे पण किती भेटतात दाखवेन तुम्हाला. ते पायावरची समजा असेल तुला का तो किती मोठा असेल. हा
हम्म.
असंच टाकतंय, म्हणजे रशी नको हे करायला ना, चावल नको रशीवर,
हम्म.
समजलं?
हम्म.
रशीवर चावल नको ना मग,
हम्म.
नाही तर चावाचा पटकन रशीवर.
ती कलशी
एक रशी जमतेम पुरली तो अजून काय कशी यावं लागतस. अरे पाव फुटाचा खाली पाय देव तो जोरांना. हा चला आता चाललोय दिवाळीला तो चिंबोरा घेऊन काट्यावर, तो काट्यावर वजन करून दाखवीन आणि त्याचे किती पैसे भेटतात ते पण दाखवीन. आता डायरेक्ट भेटू काट्याजवळ. पोचलो आता दिवाळ्याला मामाच्याकडं.
तो आपला चिंबोरा,
लड्डू लड्डू दोन तापले का नंबर?
घेतला दोन ना चिंबोरा, आपला चिंबोरा, त्याचं वजन आता करणं बघू. चिंबोरा आणि तो त्याचा आपला वजन जवळजवळ 2 किलो झाला तो. घे आता बघू त्याचा आपला किती भेटतात. सकाळी 3800. हे बघा, एके चिंबोराचं भेटलं 3800 रुपये. नेहमी नेहमी नाही भेटत, अचानक कधीतरी लॉटरी असते. असा तो आपला भालावा चिंबोरा भेटला जवळजवळ 2 किलोचा. सध्याचा भाव 2000 आहे, आपला झाला 1900 माहीत आहे, 900 ग्राम झाला का ते, तर त्याचे एवढे पैसे भेटले. तर चला व्हिडिओ बघितले, व्हिडिओ तर आवडलेच तुम्हाला, कारण व्हिडिओ आवडण्यासारखीच होती, भारी व्हिडिओ होती. आणि तुम्हाला दाखवले की चिंबोरा किती वजन होता. मग काही बोलतात की एवढा नव्हता तेवढा नव्हता, पण डायरेक्टली वजन पण दाखवला की किती किलो चिंबोरा झाला आणि त्याचे किती पैसे भेटले. तर चला भेटू आपण अशा एका नवीन व्हिडिओ. बाय.